आम्ही आज प्लॅन केलं आहे पोपटी बनवण्यासाठी.
आता बघूया काय केले तयार.
एवढं गवत घेतलं आम्ही, तिकडे लाकडांचा स्टॉक पहिल्यापासून जमा केला. तर आम्हाला भांबुर्डीचा पाला भेटलेला आहे, फुल स्टॉक जबरदस्त. हे नळ्यावरचं चिकन.
एवढं मेहनत करायला
कसं देल मग आता इथे
हो.
लागते ना इथे, पण खायला तेवढीच मजा येणार.
कोरडी.
नंतर
त्याच्यानंतर एक चिकनचं हे टाकलं आपला पाऊच.
गेलीच वाटतं.
गेली वरती गेली 100%.
100% उकरा.
Hello guys, welcome back to our new vlog. तर आज आम्ही आलेलो आहोत एका नवीन लोकेशनला. कुठे शुभू?
आम्ही आलोय राजापूरला,
राजापूरला आलोय आम्ही, गाडीने आलोय. ही बघ आमची गाडी, आम्ही दोघंच आलोय. तर
वैष्णवीच्या सासरी आलोय आम्ही.
माझी बहीण आहे वैष्णवी, तिच्या घरी आलोय आम्ही.
तर आम्ही येण्याचा उद्देश असा आहे, आम्ही आज प्लॅन केलं आहे पोपटी बनवण्यासाठी. तर तुम्ही इकडे बघू शकता, बेस्ट लोकेशन आहे पोपटी बनवण्यासाठी. भाई गवताची कमीच नाही, जेवढं पाहिजे तेवढे मटेरियल्स वगैरे सर्व तयारी वैष्णवीने केलं नाही ना?
हो केले सगळी.
नक्की नाही?
आता बघूया काय केले तयार.
तर आम्ही वाट बघतोय, ती जरा इकडेच गेले, बाजूला आहे, येते 5 मिनिटात येईल आता.
हॅलो, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वैष्णवीने तयारी केली होती, मी सांगितलं होतं.
ऐश्वर्या, वैष्णवी, ऐश्वर्या बोलते काय माहितीये काय, वैष्णवीने बघूया नक्की काय केलं, काय काय तयारी केलं नाही
हो, ते खोला.
तर ही बघा तयारी,
केलं नाही केलं नाही.
सगळं रेडी आहे.
सगळं रेडी आहे इथे. फक्त आम्हाला आता मॅरिनेट वगैरे करायचं आहे. इकडे आम्ही त्यांच्या मागच्या साईडलाच करतोय.
ते जरा खोलून घ्या.
तर हा आम्ही लावला होता एक, पण हा जरा थोडा लिकेज असल्यामुळे घरातला आणला इकडनं परत.
आपल्याकडे सगळं रेडी आहे.
फुल स्टॉक रेडी आहे आता. अजून एक मेंबर आमचा येतोय.
एक नाही तर दुसरा ठेव. तो अजून तिथं ह्याच्यातच आहे, खारेपाटणातच आहे. तो रात्री 12 वाजता येणार तो डायरेक्ट.
डायरेक्ट पान लावल्यावर बसायला येणार.
तो डायरेक्ट जेवायलाच येतो कायम.
वैष्णी काय काय बनवणार आहे आपण?
ओ, आता आपण एका मडक्यात चिकनची काय बनवणार?
पोपटी
ग्रेव्ही
ग्रेव्ही.
ग्रेव्ही
आणि एका मोठ्या टोपात काय बनवणार?
चिकनची ग्रेव्ही.
राईस
राईस. आणि काय बनवणार?
या मडक्यांमध्ये.
आणि ह्या दोन मडक्यांमध्ये आमची होणार आहे पोपटी.
तर मॅडमची इकडे जोरदार तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. ऐश्वर्याला वाटण बनवायचं काम दिलेलं आहे, कारण का तिकडे जवळ ठेवत नाही दोघींना, कधी पण भांडणं होऊ शकतात.
हा एक पॅकेट आणि ह्याचा अर्धा ह्याच्यात टाकते आणि हा अर्धा त्याच्यात टाकते.
इथे वादावाद चालू आहे पोपटीवरून, म्हणजे काय नक्की करायचं तेच नाही माहिती.
तू सांग ना त्याच्यात काय काय टाकलं.
मी सांगते.
ऐश्वर्या काय काय टाकलंस त्याच्यामध्ये सांग मला.
याच्यामध्ये गरम मसाला, तिखट, चिकन मसाला आणि आता आले लसूणची पेस्ट टाकणार आहे आणि दही टाकणार आहे थोडं.
हा
असं नका बघू.
अगं मला तर काहीतरी हल्ल्यासारखं वाटलं तिकडे.
काय नाही, आम्ही इथं रोज राहतो
मग
काकी.
काय ते कंटिन्यू
12 वाजेपर्यंत आपण इथंच चपात्या वगैरे इथंच भाजत असतो.
वैष्णी जसं काय बोलते, मगाशी पुढचा दार लावायला घाबरत होती.
आम्ही इकडे भांबुर्डीचा पाला आमचा राहिलाय आणायचा, त्याच्यामुळे आम्ही इकडे शोधायला आलोय काळोखात.
हा तो खूप आधी गेलाय.
बघा काळोख दाखवते मी तुम्हाला किती आहे. इकडे काहीच दिसत नाही.
हा नाही ना.
तर इथे आता आम्ही शोधतोय भांबुर्डीचा पाला.
तर आम्हाला भांबुर्डीचा पाला भेटलेला आहे, फुल स्टॉक. मामाने शोधून काढलं नाही इकडे. आणि मी 2 किशे भरून घेतलेत. आमच्याकडे आहे 2 मडकी, तर 2 मडकीसाठी बस झालं एवढा.
बस.
याच्यात पण टाकली असते आपण.
तेल गरम व्हायची वाट बघतोय.
तेच म्हणत होते.
ते दे अजय.
ऐश्वर्याला एक काम दिलंय, तेच तेच करत बसले नुसती.
मस्तपैकी
नुसता त्याचा कालवण केलाय.
बघ ना. अरे मॅरिनेट करायला नको काय?
मग मी मॅरिनेट कसं केलंय बघ.
हे काय एवढं चांगलं नाही दिसत, हे छान दिसते.
अगं घट्ट एवढा चांगलं त्याला लेअर आलाय हा बघ.
छान दिसून पण काय फायदा नाही आहे ते.
चव जी येणार ती फक्त ग्रेव्हीला.
मग हे खाऊ नको, मग ग्रेव्हीला जर याला चव नाही आली तर.
अजय रेसिपी सांग.
रेसिपी का?
काय काय टाकणार?
कांदा टाकला, हे लसूण टाकलं, खडे मसाले टाकतोय. खडे मसाल्यामध्ये काय काय जे काय जे काय भेटेल ते टाकाय.
आपल्याला काही घाई नाही,
सावकाश.
सुपर फास्ट आहेत भाऊ.
भांडी पण जी काय उडवतो ती उडवतो. कसली घाई असते काय माहिती.
आता यांनी
अरे म्हणजे उगा टाइम
त्याला सवय लागली ती.
फास्ट फास्ट करायची सवय लागली. यांनी खडे मसाले इथे टाकून घेतला नाही. आता किती वेळ लागेल तरी ह्या वेळेला?
मला जातील 20-25 मिनिटं.
ह्यात पाणी घालून घ्या.
नाही नाही, कांदा पोळायला 20-25 मिनिटं तेच म्हटलं.
नाही नाही, कांदा पोळायला नाही, पूर्ण तयार व्हायला. हे मी काय म्हणतो, ग्रेव्ही मिक्स तर आहे, लाल तिखट दे फक्त मला आणि हळद रस्सा वाढवतो.
ओव्हरऑल
हॅलो.
चिकन ग्रेव्ही केलेली आहे मस्तपैकी.
रत्नागिरी नाही जाणार गाडी, हातखंबा गोवा जाणारी गाडी आहे ती.
ही बघा तुम्हाला दाखवते,
हम्म हम्म
खतरनाक
रत्नागिरी गाडी आता कुठलीच नाही, सगळ्या फुल आहेत गाड्या.
मटक्यामध्ये केले.
हे बघ, अशी घ्यायची टेस्ट.
हो, हातखंबेपर्यंत भेटेल.
असं बोट फिरवायचं,
मुलं केवढी आहेत?
कसं कसं
मुलं केवढी आहेत?
असं असं असं. तू दे बोट दे.
मुलं केवढी आहेत?
कर टेस्ट.
5 वर्ष 10 वर्षाचं.
गरम.
मग ते काय सीटमध्ये ऍडजस्ट होतील, 4 सीट घ्या.
हॅलो.
गेलीच वाटतं.
गेली वरती गेली.
100% डुकरा.
100%.
मग 100%.
कशावरून?
हे आता ते असं वाटतं कळप चालत चाललंय.
मारायचं नाही.
तिकडे डुकरं आली, तिकडे डुकरं आलीत आणि ह्या दोघे आत घरात पळतायत.
मारायसाठी दिसली पाहिजे ना.
मी इथून हे पाऊल आत टाकायचे.
अचानक बरी घालेल ते.
पळतात बघ अशी दोघं पण.
100% डुकरच होती का?
100%.
मडकं नीट बनव, डोक्यात घालून फोडी.
दे. ही आमची दोन छोटीशी मडकी आहेत, एकदम क्यूट, कारण आम्हाला मोठी आवडत नाही म्हणून आम्ही छोटी आणली. हा, तर ह्याच्यामध्ये आम्ही घालणार आहोत हे मक्याचे दाणे.
ही लग्नाची मला देवकुंडची का वाटतायत.
काय काय
मक्याची काय, ह्याला काय बोलतात?
कणीस.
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 कणीस
येस.
हे मटार,
बोलतो मक्याच्याला काय म्हणतात?
हे फोडी फोडी केलेत त्याच्या.
हा
हे हाय मटार, ही हाय फरसबी, हा हाय भांबुर्डीचा पाला, हा मेन आहे.
हा मेन आहे.
हा नसेल तर पोपटी होणारच नाही. ही आहेत गोड रताळी आणि इकडं आहेत अंडी.
ऐश्वर्या अंडी लपवून काय ठेवलेस?
ढापायची आहेत, दुसरं काय. आणि
हे अंडी धुवून घेतली पाहिजे.
होय होय.
सगळ्यात मेन इकडं आहे चिकन मॅरिनेट केलेलं, ठीक आहे.
ओके.
आणि ह्या मॅडम आहेत, ह्या अशा चिकनच्या पुड्या बांधतायत.
दोऱ्याने ह्याच्यात केळीच्या पानात. आणि ही हा इकडं पापडी. पापडी म्हणजे पावट्याची
पापडी,
पावटा पावटा.
पावटा.
पावटा हे
पावट्याची पावटी, पावट्याची पावटी म्हणते.
हे सगळं पापडी म्हणायचं होतं.
ऐश्वर्या, ऐश्वर्या एवढ्या सर्वांमध्ये तुझा रोल काय होता सांग मला.
सांगते मी, सांगते. हे असं करायचं, असं करायचं, हे असं करायचं, असं करायचं. आणि आता हे जे करते एवढंच.
आणि ते हे ढवळलं.
आणि हे जे तासभर तिनं ढवळलंय ते अर्ध त्याच्यातच शिजलंय.
त्याच्यामुळे ते मॅरिनेट झालं, त्याला टेस्ट
मॅरिनेट
अरे तू काय पण हे काय करतेस?
येईल आता. अरे मामा हे बघ, हे चांगलं येतंय त्याने.
हे वाडी लावते.
ऐश्वर्याच्या हाताची चव आली आता त्याला, बस फ्लेवर उतरलेला आहे. भैया कसा तो पाणी ढवळतो पुदिन्याचं.
ए अजय फक्त हे धुणार आहे.
बघितलात भाऊजी, बघितलात लाईव्ह एक्झाम्पल.
हे फक्त म्हणून तुला मी एकदम इझी करून
सर्वांना कामं लावते.
एकदम असं काम असतं
दिलंय.
मस्त.
ना.
मी तिला आठवण केली मग पानं धुवायची राहिले, मग धुते थांब नंतर धुते.
ही बघ, ही धुतली.
तर आपण
ओ भात मिळायचा आहे.
वळव तुझा.
ये ये ये
ये
कोण आहे आता?
मांजर
मगाशी घाबरली ऐश्वर्या.
मांजर जंगलातलं नाही ना बघा आधी.
त्या साईडला फुल जंगल आहे, तुम्ही बघू शकता तिकडे फुल जंगल आहे. तिकडनं आवाज येत होता जरा असं चालल्यासारखा.
कशी जागा कानावर असं
तर ह्या मॅडम घरात पळत होत्या.
तिकडे त्याला मारशील हो तू. हे आलं
ऐश्वर्या तिकडे येते, जरा जाऊन बघून ये चल.
नको काय बरे आहेत ना
प्यायला पाहिजे सोनूला, प्यायला पाहिजे.
कोणाला
रात्री जाऊया ना
तिकडे.
कुठे?
इकडे जाऊया आपण, ह्या रोडला मस्त जंगल आहे.
हे होय, जाऊया जाऊया, राऊंड टाकून येऊया.
असंच राऊंड टाकून येऊया, तुमचा ब्लॉग बनेल.
चालत नव्हे
तुम्हाला इकडचे वाघ बीक दाखवतो.
हा, आणि दिसला तर एखादा वाघ बीग दिसेल ना.
गाडीतून.
काय बोलतेस, वाघ बिग दिसेल.
हा मग
अगं मग त्यासाठी
अरे बाबा लाईव्ह वाईल्ड मधले तुला वाघ दाखवतो.
अरे मग धावणार कसं?
अगं गाडी
कशाला? अरे गाडीत ना टू फोर व्हीलर मध्ये
अरे गाडीत
हा हा हा, मी म्हटलं चालत जायचंय.
धावायचं कशाला आहे तुला?
बापरे,
अरे मला वाटलं चालत जायचंय.
धावणार कसं वा, इथून इथं डुकरं आलं.
तिकडे त्या साईडला डुकर आलेत आणि ही पण आणि तू पण, तू पण,
सरसरल्यावर दोघं पण अरे याचा डान्स करताय ते.
माझा
या दोन्ही मॅडम घरात पळतायत.
हे झाकण आणि
मी ना इथून ह्याच्यात पाय देणार होते.
डुकरं पळतात त्या साईडला आणि ह्या घरात.
झाकण आणता
आता आमच्याकडे हे मडकी जरा छोट्या साईजची आहे, त्यामुळे आम्ही दोन मडकी घेतले तिकडे.
हे आणि ते आत गेलं पाहिजे, हे मोठल्या करते आत गेले पाहिजे.
त्या वैष्णी मॅडमने चिकन एवढं भरलं ना या मडक्यामध्ये जाईल की नाही सांगता येत नाही.
हे मग बरोबर मी केलंय.
तू लयच लहान केलं वाडी दाखवायची.
ही वाडी दाखवते. ए एक काम कर वैष्णी, ट्राय करायच्या जाते का बघ,
हे मग मी एवढे कप्पे कप्पे केले.
जाणार हो भाऊजी,
अगं काय जाणार, हे हातच जातोय.
जाईल ना? अगं इकडे छोटा आहे.
थांब,
हा बस
ह्याच्यात काय नाही ना किडे बिडे गेलेले,
बस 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 बरोबर, परत उघडायचंय पण आहे आपल्याला.
काय नाही टेस्ट आहे
सुटणार रे तोपर्यंत.
बस.
सुटायलाच नाही पाहिजे.
जरा घट्ट बांधते, थांबा.
जरा
ए चला करा, भरा लवकर, ह्या पुड्या घ्या.
ए फ्रीज मध्ये नको ठेवू.
यातलं काढायचं वेगळं की
खराब होईल.
वैष्णी हे पुढे पुढे दे त्यांना हे सगळं.
म्हणजे तेल बिल काय टाकायचं आहे?
याच्यामध्ये आम्ही हे चिकन मॅरिनेट
नाही काय नाही टाकायचं.
आणि बॉईल कशावर होणार?
केलेलं ते बांधून ठेवलंय.
अशीच होणार.
पहिला आम्ही पाला टाकून घेतलेला आहे भांबुर्डीचा, मीठ मारलेलं आहे.
आता मामा ह्याच्यात कसल्या शेंगा आहेत त्या?
धरा हो धरा.
पापडी,
पापडी.
पापडी.
पापडी पावट्या.
पावट्याच्या शेंगा,
पावट्याच्या शेंगाला पापडी पण बोलतात ते.
Yes yes.
ओ हे पण टाका.
टाकतोय का?
नंतर एक एक लेअर लावायचा आहे. लेअर लावून झाल्यावर ऐश्वर्या त्यातले अंडी दे,
हे सर्व टाकले, सर्व टाकायचे.
ते अंडी दे.
नाही नाही थांब, थोडे वरून पण टाकू.
अरे लेअर
अंडी टाक.
मी पहिले हे टाकलं, म्हटलं ते बांबुर्डी,
बांबुर्डी नंतर
ओ तुम्हाला
त्याच्यानंतर एक चिकनचं हे टाकलं आपला पाऊच, त्याच्यावर मी टाकले पापडी आणि आता त्याच्यावर अंडी ठेवतोय.
ओके. मामा चिकन गेलं की नाही आतमध्ये?
चिकन नाही अजून.
जाऊ दे जाऊ दे, काय ना लेअर कसे पण चालतात आपल्याला.
काय आता काय टाकू?
आता चिकन टाक.
शेवटी ते ती चारी साईडने शिजणार आहे.
आपल्या अंडीवर नाव लिहूया.
मामा एक मिनिट, मध्ये मध्ये मीठ मारतोय.
ह्याला एवढं मीठ खूप ना,
ओ मीठ काय करायचं एवढं?
काय जरसच मारतोय, हातात घेतलं.
नको नको, बास झालं आता.
खारट होईल भाऊजी. मिठाने काय होतं म्हणजे मीठचा उपयोग,
खडा मीठ, ऍक्च्युली खडा मीठ वापरतात पण आपल्याकडे नाही आता ते.
खडा मीठ वापरतात,
पण त्याचा काय उपयोग काय?
आपल्याकडे अवेलेबल नाही मीठ.
टेस्ट
रताळ
आता रताळ गोड गोड
टेस्ट
रताळे येऊ दे,
रताळ
वापर
रताळा मार. आपण खाऊन बघूया कसं झालं ते, आपल्याला माहित नाही आता.
हा आपण आपला फर्स्ट अटेम्प्ट आहे.
फर्स्ट अटेम्प्ट आहे.
दे.
नेक्स्ट टाइमला बनवूया आपण.
हे घे अजय.
प्रोफेशनल. दे रत्ताले.
रताळ टाकला आणि
अजयला पण घे,
अगं हे घेते मी.
हे टाकायचं काय?
आज मग जाऊ दे,
तुझ्यासाठीच दिलं त्यात टाकायला.
अरे हे नको, फरसबी काय करायची?
काय हो येऊ दे.
फरसबी नसते पण आपण टाकूया आता,
कप नाही ऐश्वर्या, काय तू वांगी बिंगी बटाटी वगैरे टाकली
काही टाकू शकते.
इकडे अजयने बघूया.
सर्व चालतंय.
मी टाकले माझं झालं.
हा <laughs> अजय जरा पसरव जरा.
ह्यानी हे हे इकडे घे. हे हे आमचे एवढे सुपरफास्ट आहे, एवढे सुपरफास्ट आहे.
अरे एकाच बाजूला लेअर
मामांचा फर्स्ट लेअर होता, भाईनी करून मोकळा झाला सर्व.
अरे का मी का म्हणतो बटाटे पण टाकायला पाहिजे ते.
बरं राहू दे आता,
तुला हवाय काय? ताण जा लगेच.
नको नको राहून द्या.
जावा आणा जावा
खाणार आहेस?
कुठे सांग, मी आणतो.
तिथंच मांडणीच्या खाली बटाटे आहेत.
मांडणीच्या एक दोन टाकूया ग, एक दोन असे तो मस्त फ्लेवर आहे.
हा टाका.
ओ दोन दोन आणा.
दोनच आण रे फक्त.
पापडी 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 आपडी पापडी
हो हळू हळू सुटल ते.
नाही एक वरती राहूया ना, खालीच टाकतो मध्ये बटाटे वरती टाकूया.
आपडी पापडी रे. वाटाणे टाकले, हे टाकला, गेलं कांदा. कांदा कांदा टाकलाच नाही,
बटाटे आणतो तिकडे,
कांदा कशाला
कांदा नाही टाकायचा, टाकला तर राहू दे.
काय पण चालतंय.
राहू दे. ओ तुम्ही ही जे सुरी फिरवताय ना अशी
आमचे लेअर बनवून झालेले आहेत.
बटाटा पण टाकला.
वासील
कसला कढीपत्त्याचा?
कढीपत्ता नाही चांगला वास येईल,
अरे चांगला कढीपत्ता उलट आयुर्वेदिक
मामा
सोलू
कढीपत्ता भारी.
हे घे,
नका, असंच टाका.
असाच टाकलाय, टाकला आता तो.
तर तोडून घे.
कांदा दे थोडासा मला.
काजऱ्याचा द्या ना,
मामाने अक्का टाकलेला आहे त्यामुळे
त्यांना नाही माहित काजरा बिजरा काय.
आले.
काजरा
तू आणि सांग काजरा बिजरा.
कडू होऊन जाईल सगळं.
मी काय म्हणतो ह्याच्यावर असं थोडंसं तेल सोडूया काय?
हा तेल नाही सुटेल हो त्याला,
कशाला
नको, तेल नाही, काय गरज नाही.
चिकनला तेल सुटणार.
त्याला भीती वाटते काहीतरी व्हायचं.
हे बाई असं
हे बघ, हे तोडायचं आपल्याला एक असं.
याला म्हणून जीवलग जीवाचा.
कोण म्हणेल हा मामा आहे?
हे थांब.
मामाचा असली रूप आता समजतंय. त्यांना माहित असेल.
नाही, आमचा मामा जोकिंगच आहे.
हा ट्रेलर आहे मामाचा, ह्याच्यापेक्षा आहे मामा.
अपेक्षा आहे होय.
मला तुम्ही बघितलं कुठं जवळून?
तुम्ही बघायला गेला होता?
म्हणजे वा बघायला दे मध्ये अडकवायचा तरीच मी म्हणतो.
झालेलं आहे माझं बॅग झालं. हा, हे असं उलट ठेवायचं आपल्याला,
ओ मामा सांडल.
नाही नाही, बरोबर, मामाने बरोबर केलं नाही.
असं सांडेल.
एक नंबर
हे बघा.
मामा प्रो लेवलचा झालेला आहे.
आहेत प्रो लेवल.
आता होणार वाटतं त्यांची पोपटी.
मामा कोणाचा
चला झालेलं आहे. आता आपण आग पेटवूया.
अजून नाही,
ए धर जरा, हात दुखायला लागला.
पण हा कांदा भट्टीत हे होईल. चला असू दे.
तर आमची हे झालेलं आहे, मडके बनवून झाले ते बघा.
ओके, आमचे आता मडके बनवून झालेले आहेत.
यास यास
तरी पण आमचा स्टॉक बघ इथे उरलाय, परत स्टॉक उरलाय.
यास. हे बघ हे बघ
हे इथं दाखव, हे बघ,
पडत नाही ना जरा पण
हे बघ.
हे बघ
नाही ना, उलटी कर, उलट कर ना.
जबरदस्त दाखव.
मामा हात नाही ठेवायचा.
मामा हे बघ,
काय पडलं.
पाणी
पाणी
आतमध्ये फुल स्टॉक आहे.
ह्याच्यात होतं मडक्यात,
पण का
पाणी पाणी, पिठाचं पाणी.
या मडक्यात होतं.
हे सरळ कर, इकडे जवळ आहे, जवळ आहे.
विषय कट. हे बघ.
हे दाखव कसं केलंय ते.
बाबा तू दाबू नको, फुटेल तो तिथल्या तिथे.
दोघांचे झाले सेट. आता आपण इकडचा सेटअप करूया.
चला
टिल then चला. एवढं गवत घेतलं आम्ही. तिकडे लाकडांचा स्टॉक पहिल्यापासून जमा केलेला आहे. आणि अजून गवत लागलं, अजून गवत लागलं तर आम्ही इकडनं घेऊ शकतो.
तुमचे डोळे रेड रेड व्हॅम्पायर.
आमच्याकडे अनलिमिटेड स्टॉक आहे. कसं होईल काय माहित नाही.
Popati करण्यासाठी खूप झंझट करायला लागते.
सॉरी.
आण आता, आण. हे काय करताय?
हे लाकडं तोडून घेतोय.
हे बघा, दुनियेची लाकडं चोरून आणणार आणि
चोरून नाही, ही घरातली लाकडं आहेत मंडपीची.
अरे बाबा चोरून गिरून काय म्हणू नको त्या.
हे घरात आम्ही चूल पेटवतो ना पाणी तापवायला, त्यासाठी आम्ही लाकडं गोळा केलेली.
हे बघ ऐश्वर्या, कसली लाकडं आहेत बघ.
इथं लोक जमा होतील.
मग हे बघ, इथे आम्ही बंब पेटवतो पिण्याच्या पाण्यासाठी, गरम पाण्यासाठी. त्यासाठी आम्ही लाकडं गोळा करतो हे रानात जाऊन.
रानात जाऊन नाही, ही आपली लाकडं आहेत मंडपी.
मग रानात जाऊनच आपण लाकडं गोळा आणतो ना, की घरात आपले आहेत सागवान लावलेले.
हे मेली
ए अजय, अजय,
नीट पकडा हा, तेवढेच आहेत.
अरे गवत एवढूसच आहे ते.
अरे ते आपण लावायचं.
अरे थांबा, ते वर टाकायचं.
बाई मरती.
ही अशी दोन मडकी.
मामा आहे ना, हे असले हे देतो. हा मामाचा बॅक साईडच येतोय काय.
मामा तुझा अमूल मात्र दिसतो.
अरे पण संतोष, तू कोट तरी काढ कमीत कमी, बॉडी दिसायला नको.
कशाला?
चला मडके लावून घेऊया आता आपण.
यस.
मामा इकडे बघ,
ए जा लवकर.
लावून घे.
आपला माणूस ओळखायचा कसा आहे टिळ्याचा.
काळावाला आपला टिळ्याचा माणूस.
असं वाटतं बाईंगीच करतायत.
हा काळावाला आमचा आहे. ओ दाखवा तोंड अजून.
थांब थांब थांब.
वरती लावूया अशी अशी.
हे काटकं पहिले राहू दे, बाकीचं वरती लावूया नंतर.
हे आतमध्ये लावूया. बघ नाही कोणी बघितलं ना, मडकी बिटकी ब्लॅक मॅजिक चालू आहे.
Full black magic.
पैशाचा पाऊस. हे म्हणजे बोरच्या बाजूला करतोय ना, बोर मधून उद्यापासून पैसा सगळा.
पण आपण हे उलट ठेवतोय ना, असा रस सगळा उचलून नाही जाणार त्याचा.
उलटच ठेवायचंय.
कसा रस निघून जाईल
ब्लॅक मॅजिक चालू आहे.
नाही जाणार. यस यस यस,
तुझ्या भरोशावर आहे आम्ही, नाही तर आमचं ग्रेव्ही तयार आहे. वैष्णवी काय येत नाही.
आपल्याकडे ऑप्शन आहे, आपल्याकडे ऑप्शन आहे.
हा, आपल्याकडे ग्रेव्ही आहे, राईस आहे.
मी पहिल्याच ऑप्शनच्या तयारीत होतो. हे फसलं की ग्रेव्ही आणि राईस खायचं बास.
तंदूर तंदूर नाही ना होणार?
मग तेच ना, एवढं नका करू, पण आडस लागेल.
नाही नाही, होईल होईल, बरोबर आहे.
मी सांगते बघा,
ठीक आहे, लागलं तर परत टाकू आपण.
मग पुन्हा टाकू.
हा जो इथं बल्ब
गवत आहे कुठे पण
हे का पाठीमागे
लावलाय ह्याच्यामुळे एक एक जे काही चमकतायत.
वैष्णवी इकडे जवळ ये.
तो द्या, दोन द्या, ते दोन द्या लाकडं.
ही सोनू नुसती पांढरी
याचं काय करतोय?
तर आता हे झाल्यानंतर आमच्याकडे आम्ही नळ्यावरचं चिकन पण बनवणार आहे, ते पण दाखवतो तुम्हाला.
अजून पेटव. हे हॅलो,
निंजा टेक्निक पेटवण्याची.
आता कुठे आहे सांग.
झिंगालाला हू.
वेगळे असेल.
इकडून लावतो इकडं.
होळी रे होळी, पुरणाची पोळी.
हा हा ठीक आहे, कोंडियात ये, कोंडियात. मी कोंडियात घेतोय तुला.
काय गेली होळी.
हम्म.
घशात
तर आता आम्ही हे 1-1.5 तास असंच ठेवणार आहे, काही हालचाल नाही करायची. मस्तपैकी निकारे झाले पाहिजेत आणि मस्तपैकी चमचमीत खाणार आहे.
हे माडाची जाऊ
अरे पण तू रिकामी झाला संतोष दादा.
आमच्याकडे गवत कमी पडलं
काढलो मेल्या.
नाही, आम्ही दोघांनी काढलं.
म्हणून आम्ही आता परत आणलं गवत.
कसली धावलं म्हणला
हे झापर आहे याची माडाची.
नाही, आमचे अजून छोटे आहे.
खूप लागणार आहे, खूप क्वांटिटीमध्ये गवत लागणार आहे,
दमट आहे ग हे.
दमट आहे पण ते पेटून जाईल.
मडकी हलवू नका फक्त, म्हणजे झालं.
नाहीतर मडकेच उडवून टाका.
ओय, आग ढकला ना बाहेर येणार पेटत.
नाही नाही, पेटला आता. आता मस्त पेटला जब्बर.
तू जरा कर ना असं.
या नाद खुदा आग झाली ते.
आगीत पडशील हा.
सोनू जाशील त्याच्यात, ओढायला पण कोण येणार नाही.
आता इकडचं इकडे ही आमचं इकडे राईस झालेला आहे. अरे राईस उघडतोय की नाही? राईस झालाय. इकडे ही मस्तपैकी ग्रेव्ही आहे.
बरं हळू.
<laughs> सर्व सांडायचं नाही तर. इकडे दोन पोपटी लावलेले आहेत, हे ऑलमोस्ट झालेलं आहे, एक 10-15 मिनिटांनी तयार होईल.
मस्त आला वास.
हो ना?
आणि हे लास्टचा आमचा मेन्यू इकडे.
तो चिकनचा वास आहे मगाच्या.
नाही नाही, आता वास
अरे यार
हा.
आहा,
जबरदस्त, हे नळ्यावरचं चिकन. इकडनं पण आवाज येत आहेत मस्त आहे की.
तकली फुटायचा आवाज.
इकडं नको लावू, इथे गरमच होत नाही तो. हे बघ इथे होत आहे.
गरम होत नाही ऐश्वर्या, आतमध्ये लाव सर्व. गरम खूप झालेलं आहे.
आई, हात पोळतो इथे.
मी टाकू काय?
मॅडम इकडे वैतागल्यात, ही मध्ये वाट बघते कधी एकदा होईल, कधी एकदा
इधर काय
हात धु आधी अजय.
होईल.
कसं देईल मग आता इथे?
एवढं मेहनत करायला लागते ना इथे, पण खायला तेवढीच मजा येणार आहे.
हो,
आम्ही खायला फक्त 5 जण आहेत, पण व्हरायटीज आमच्याकडे खूप आहेत.
सहावा येतोय.
सावं येतोय.
6 जण आहेत.
सहावा कोण? हिमांशू ना?
कुठे?
हिमांशू ट्रिपला आहे.
हिमांशू फक्त आयता खायला येतोय, बाकी सगळी मेहनत आमची.
कुठनं येतोय? कुठनं येतोय तो?
हा,
ट्रिपला गेलाय महाबळेश्वरला, रायगड वरून येतोय.
तो नाही, तो रायगडवरून येतो.
सर्व सामान सामान सर्व घे, बूट बीट सर्व घे.
रायगडवरून तो येतोय खास म्हणून त्यासाठी रायगडची स्पेशलिस्ट करतोय आम्ही. हे आधीच सुरू झाले तिकडे खायला.
म्हणजे काय
ऐश्वर्या कसं झालंय?
अडच झालंय.
अजय टेस्ट कशी आहे?
जबरदस्त.
मीठ वगैरे एकदम प्रॉपर ना? त्यांनीच केलं ना आणि त्यालाच विचारतोय.
मॅरिनेट मी केलं,
तू केलंय काय?
अर्धा एक तास.
त्याने फक्त हे लावलं.
ए, या नळाला पाणी आहे.
वैष्णवी कसं वाटतंय?
ए संख्या, या नळाला पाणी आहे.
डायरेक्ट वाला आहे तो.
आता थोड्या वेळाने हे उलटे करायचे आहेत, तेव्हा खरी मजा इकडे येणार आहे.
अरे हे पेटवा धुराला.
चला घ्या घ्या मित्रांनो.
पत्रावळ्या एवढ्याच आहे. आगला मस्त झालंय, मस्त झालंय.
हा वास एक नंबर आला.
तो रिकामा झालाय,
अशा तऱ्हेने पोपटी झालेली आहे आमची तयार.
ते झालेले आहे. आता आपण
त्याचा आस्वाद घेऊया.
हे काढ ना, ही पत्रावळी त्याच्यावर टाकता येईल.
आता हे अनबॉक्सिंग करून बघूया आपण.
ते पोपटी अनबॉक्सिंग.
आज पोपटीची अनबॉक्सिंग चालू आहे.
थंडी
हे मामा जवळ आहे,
मला मिळालं.
अगं तेच घे, गेली मरते. तू घे.
ते बघूया आता कसं झालंय.
गरम आहे.
गरम गरम आहे.
शिजलंय.
वा, एक नंबर
आ हा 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 हा,
आहा, एक
वाफ येते बघा,
हे बघ.
नंबर.
जबरदस्त.
अरे माझं उघडलंच नाही.
जबरदस्त.
टेस्ट कशी झाली ती आपण ट्राय करूया.
टेस्ट कशी आहे? टेस्ट कशी आहे?
टेस्ट ट्राय करूया.
टेस्ट कशी आहे?
जबरदस्त.
हो ना, आता मी खातो, हे ठेवा.
मस्त मस्त. या या.
त्यांना वाव.
तुम्ही बोलला एक नंबर तर एक नंबर.
हेमो हेमो कशी आहे?
मामाला मामाला
एक
मला
बरं झालंय.
नंबर.
केळाचा फ्लेवर उतरलाय, केळ्याच्या पानाचा फ्लेवर.
थोडा वैष्णवी
ते ते पक्कड,
जरासं बाहेर टाका,
आतापासून तशीच बसलीस हा?
ते पक्कड ना.
जबरदस्त.
जरासं बाहेर टाक.
म्हणून मी म्हातारी टाकलं ठेवलंय
ठेवलं मावशी.
हो ना,
तरी पण टाक वैष्णवी एक पीस.
आता हिमोने अंडा घेतला ना इकडे, अंडा फोडतोय. तर आपण आता कणीस ट्राय करूया.
गरम आहे.
कणीस बघूया कसा लागतोय.
कणीस ट्राय करून बघूया.
हाड बाहेर टाका.
ते कणीस पिणीस कसे काय?
नाद खुदा कणीस आहे.
कणीस का
बघू.
बघू.
मला चिकन पेक्षा हे आतलं हे खायला भारी वाटतं.
कणीस खाऊन बघ.
वाव,
अगे अगे अगे
हे बघ
हा कणीस 200 रुपयाला विकल.
जबरदस्त.
दे दे.
अजय काय बोलायलाच मागत नाही.
भूक लागली आहे.
फडशा फडशा.
इकडे कोण बोलायला मागत नाही,
तो कांदा दे बघू.
सर्व बिझी आहेत इकडे. हा एक नवीन मेंबर ऍड झालाय
कांदा कोण खाणार आहे?
मला दे अर्धा, किंचित दे मला, जास्त
मी नवीन नाही.
ना, आता लेट झाला तुला यायला.
नको. वरचं दे फक्त एकच. ते खाली पडलंय ते दे.
इकडे चिकन पेक्षा अंड, रताळ, कांदा कांदा हा काय
अरे एवढं नको आहे, ते खाली पण पडलंय. हा, हे बाजू कांदा नाही.
कांदा मग बाहेर लागतोय.
मामा खाली प्लेट आहे.
हे रताळ आहे.
कांदा पण मस्त लागतोय.
हे तुम्हाला दिसायला विचित्र वाटत असेल,
झाले काय?
पत्रावळी आहे.
एक्स्ट्रा आहे काय?
पण चव कशी आहे Aishwarya?
एक नंबर. Good morning guys. तर काल
Good morning guys.
आमची गुड मॉर्निंग आता 11 वाजता लेट झाले.
आमची गुड मॉर्निंग 11 वाजता झाली. काल आम्हाला खूप उशीर झाला हे सर्व आवरायला, आणि मेन म्हणजे आम्ही ब्लॉग एंड करायचाच विसरून गेलो.
हां
त्यामुळे आम्ही आता ब्लॉग एंड करण्यासाठी हा व्हिडिओ शूट करत आहे. आणि तुम्हाला बॅकग्राऊंड पण दाखवतो इकडे. इकडनं रोज रात्री इकडनं जंगली जनावर येत जात असतात. आता इकडनं बघितलं पूर्ण जंगल आहे, हे बघाल तुम्ही. पण अशा जंगलामध्ये राहण्याची मजाच वेगळी. काय शहर आहे, कसं वाटलं तुला?
होय,
म्हणजे एकदम पीसफुल लाईफ आहे इकडे, पीसफुल लाईफ. शहरापासून इकडे राहण्यात मला तर आवडेलच.
मजा आहे.
तुला आवडलं ना? परत कधी येऊया?
आता नेक्स्ट टाइम बघूया.
नेक्स्ट टाइम आपण काहीतरी वेगळं बनवूया जे तुम्ही कधी बघितलं नसेल. <laughs> पण ते दिसाय खायला चांगलं असलं पाहिजे. Till then bye bye.
Bye bye.